दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला सुख समृद्धी, करिअर, व्यवसायात यश मिळवायचे असेल तर आणि आयुष्यातील नकारात्मकता दूर करून पैसा, यश आणि उत्तम आरोग्य मिळवायचं असेल तर काही खास उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. नवीन वर्षात ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय लावा. तसे शक्य नसेल तर निदान सूर्योदयापूर्वी उठा. लवकर आंघोळ करण्याची सवय लावून घ्या. आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल किंवा काळे तीळ टाका. यामुळे शरीरातील नकारात्मकता दूर होईल आणि दिवसभर प्रसन्नता राहील. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे सूर्याचे वर्ष मानले जाते, कारण दोन हजार सव्वीस या अंकाची बेरीज एक येते. त्यामुळे या वर्षाचा मूलांक एक आहे. एक हा नक्षत्रमालेतील पहिला ग्रह सूर्य त्याचे प्रतीक आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये सूर्याचे वर्चस्व राहणार आहे. म्हणूनच या वर्षात सूर्य उपासनेला महत्त्व द्या. रोज सकाळी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्यनमस्कार करा. त्यामुळे तेज, आरोग्य आणि समाजात मानसन्मान वाढेल आणि करिअरमध्ये प्रगती होईल. तुमच्या घरातील कपाटात किंवा तिजोरीत जिथे तुम्ही धन ठेवता ती जागा स्वच्छ ठेवा. तिथे स्वस्तिक काढा. वर्षाच्या पहिल्या दिवशी तिथे काहीतरी नवीन नाणे किंवा नोटा ठेवा, ज्यामुळे वर्षभर धनाची कमतरता भासणार नाही. तुमच्या मुख्य दरवाजा हा लक्ष्मीच्या आगमनाचे स्थान आहे. नवीन वर्षात दारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावा. दाराबाहेर सुंदर रांगोळी काढून लक्ष्मीचे स्वागत करा. वर्षाची मंगलमय सुरुवात तुम्हाला वर्षभर सकारात्मक ऊर्जा प्रदान करेल. नवीन वर्षाच्या सुरुवातीला गरीब किंवा गरजूंना अन्न, वस्त्र किंवा उबदार कपड्यांचे दान करा. ज्योतिषशास्त्रानुसार दानामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि घरात सुख शांती येते. याबरोबरच सत्पात्री दान करा. सत्पात्रीचा अर्थ अशी व्यक्ती जी खरोखरच गरजू आहे, तिची गरज ओळखून यथाशक्ती दान करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या उपयोगी पडता तेव्हा नियती तुमच्याही गरजा पूर्ण करते याची खात्री बाळगा. तुळशीचे रोप हे भाग्याचे प्रतीक आहे. वर्षाच्या पहिल्या संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि कौटुंबिक सौख्य वाढते. हा उपाय रोज न चुकता सुरू ठेवा. तुळशीची पूजा ही विष्णू आणि लक्ष्मीचीही पूजा मानली जाते. त्यामुळे सुखसौख्य घरात नांदते. वर्षाची सुरुवात शांत मनाने करा. सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुमच्या कुलदेवतेच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मानसिक शांतता मिळते आणि कामात लक्ष केंद्रित होते. मेडिटेशन हा तुमच्या गतिमान आयुष्याचा एक भाग बनवा.
मन शांत असेल तर इतर कामात गती मिळेल. मन एकाग्र करण्यासाठी तुमच्या उपास्य देवतेचा जप करा. उत्तम आरोग्यासाठी नवीन वर्षात सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यायची सवय लावा. तसेच आठवड्यातून किमान एक दिवस उपवास किंवा हलका आहार घेण्याचा संकल्प करा, ज्यामुळे शरीर डिटॉक्स होईल. महिन्यातून दोन वेळा येणाऱ्या एकादशीचा उपवास तुम्ही करू शकता, मात्र एकादशीला केवळ फलाहार करा. उपवासाचे पदार्थ खाऊन उपयोग होणार नाही. नशिबाची साथ मिळवण्यासाठी पक्ष्यांना धान्य आणि गाईला हिरवा चारा किंवा गुळपोळी खाऊ घाला. हे छोटेसे कार्य तुमच्या आयुष्यातील मोठे अडथळे दूर करण्यास मदत करते. पशुसेवा केल्यामुळे त्यांच्या रूपातील पितर तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. एव्हाना तुमच्या संकल्पाची यादी तयार झाली असेलच. त्यात या सोप्या पण आयुष्य बदलून टाकणाऱ्या गोष्टींचा समावेश करा आणि हा संकल्प मधूनच सोडून न देता वर्षभर सुरू ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वर्षाखेर संकल्पपूर्तीचा आनंद आणि आयुष्यात सुख, सौख्य, संपत्ती, समाधान प्राप्तीचा आनंद मिळू शकेल. तर तुम्हीसुद्धा नववर्ष दोन हजार सव्वीसमध्ये असे संकल्प करा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.